वापस आना पड़ता है, फिर वापस आना पड़ता है. जब वक्त की चोटें हर सपने हर लेती हैं, जब वक्त की चोटें हर सपने हर लेती हैं, जब राह की कीलें पग छलनी कर देती हैं, ऐसे में भी गगनभेद हुंकार लगाना पड़ता है. ऐसे में भी गगनभेद हुंकार लगाना पड़ता है. भाग्य को भी अपनी मुट्ठी अधिकार से लाना पड़ता है. वापस आना पड़ता है, फिर वापस आना पड़ता है.
दोन हजार एकोणीस पासून मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन असं म्हणत महाराष्ट्र राज्याच्या एकतीसाव्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्यासाठी देवेंद्र फडणवीस उद्या पुन्हा येत आहेत. गेल्या पाच वर्षात दोन वेळा त्यांचा हा पुन्हा येण्याचा बेत चुकलेला आहे. पण जिद्द, संयम आणि राजकीय डावपेचांच्या जोरावर राजकारणाच्या सारीपटावरती ते झळकून उठले आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वात लढलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत राज्यात महायुतीला मोठा झटका बसला. मिशन फोर्टी फाय प्लस असं ध्येय ठेवून उतरलेल्या भाजपची धुळधाण उडाली आणि केवळ सतरा जागा पदरात पडल्या. त्यातही भाजपला केवळ नऊ जागा मिळाल्या. त्यामुळे फडणवीसांचे नेतृत्व संपले, राजकारण संपले अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू होती. अजित पवारांना सोबत घेतल्याने ही अवस्था झाली अशी टीकाही देवेंद्र फडणवीसांवर सुरू होती. पण देवेंद्र फडणवीस प्रत्येक टप्प्यावर आपल्या निर्णयावर ठाम राहिले. लोकसभेनंतर विधानसभेसाठी करो या मरो अशी स्थिती होती. त्या काळात शांतपणे मायक्रो मॅनेजमेंट केलं आणि विधानसभेला मतांची सुनामीच आणली. उपमुख्यमंत्री म्हणून काम करताना देवेंद्र फडणवीसांनी भाजपची कशी वाढ होईल याचा विचार केला. त्याचाच फायदा भाजपला या झालेल्या विधानसभा निवडणुकीत झाल्याचं दिसून येत आहे. भाजपने त्यांच्या इतिहासातील सर्वाधिक जागा तर जिंकल्याच, पण महायुतीतील इतर पक्षांचे आमदारही निवडून आणले. मी पुन्हा येईन म्हणणारे देवेंद्र फडणवीस आता पुन्हा आले आहेत आणि तेही एक हाती बहुमत घेऊन. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाल्यानंतर आता त्यांचे हेच एक हाती नेतृत्व उद्या पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार आहेत.